तुळ एक ते तीस जून मासिक राशी भविष्य. तुळ राशीला हा महिना कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. तुळ राशीचे स्वामी शुक्र आहेत. शुक्र तुमच्या आठव्या घरात विराजमान असून त्यांच्यासोबत बुध, गुरु व सूर्यही विराजमान आहेत. तुमच्या सातव्या घरात मंगळ, सहाव्या घरात राहू, पाचव्या घरात शनी तर बाराव्या घरात केतू विराजमान आहेत. शुक्र स्वतःच्या घरात विराजमान आहेत, त्यामुळे तुळ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य ठीक असेल, पण पोटाच्या तक्रारी, त्वचेचे विकार, वातविकार असे किरकोळ आजार जाणवतील. बाकी आरोग्य उत्तम असेल. तुळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना चांगला जाईल, कारण शनी स्वतःच्या घरात विराजमान आहेत. तुम्ही अभ्यासाविषयी महत्त्वाचा निर्णय घेऊ शकता. उच्च शिक्षणासाठी बाहेर जाऊ शकता. तुमची परीक्षा असेल तर ती चांगली पार पडेल. विद्यार्थ्यांना हा महिना सर्वश्रेष्ठ फलदायी ठरेल, सकारात्मक ठरेल. तुळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना चांगला जाईल. फक्त तुमच्या जोडीदाराच्या स्वभावात थोडा हट्ट पाहायला मिळेल. जोडीदार तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करेल, पण तरीही तुमचे प्रेमजीवन आनंदी असेल. तुळ राशीच्या वैवाहिक जीवनात सुख असेल. तुमच्या जोडीदाराची ऊर्जा वाढेल. त्याची करिअरमध्ये प्रगती होईल. जोडीदार इतरांची मदत करेल. त्याच्यावरील ताण कमी होईल. तुमच्या वैवाहिक जीवनातील मतभेद दूर होतील. तुमचे वैवाहिक जीवन उत्तम असेल. तुळ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात चौदा जून नंतर भाग्याची साथ मिळेल. त्यामुळे तुम्ही शुभकार्य, मांगलिक कार्य, प्रवास, नवीन कामाची सुरुवात, खरेदी अशा शुभ गोष्टी चौदा जून नंतर कराव्यात. भाग्य उत्तम साथ देईल. तुळ राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये बारा जून नंतर चांगले फळ मिळेल. तुमच्या कार्यात परिवर्तन दिसून येईल. कोणाशी तरी असलेले वाद या महिन्यात दूर होतील. तुमच्या कामातील ताण कमी होईल. तुमच्या कामात बदल व सकारात्मकता दिसून येईल, पण अनावश्यक खर्चही होतील, त्यावर नियंत्रण ठेवा. तुळ राशीच्या व्यापाऱ्यांना हा महिना खूप चांगला जाईल. स्वतःचा व्यवसाय असणाऱ्यांना चांगला नफा मिळेल. एकूण तुळ राशीला हा महिना लाभदायक ठरेल. धन्यवाद.